नेवासा नगरीचं ग्रामदैवत व लाखो भाविकांचं कुलदैवत असलेल्या श्री मोहिनीराज महाराजांच्या यात्रेनिमित्त मुख्य दिवशी गुरुवारी 29 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता रेवड्यांची उधळण करत काल्याची दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी काला घेण्यासाठी हजारो भाविकांनी मंदिर प्रांगणात गर्दी केली होती. तर श्री मोहिनीराजांच्या जयघोषानं नेवासे नगरी दुमदुमली होती. श्री मोहिनीराजांच्या यात्रा महोत्सवाला रथसप्तमीपासून प्रारंभ झाला होता. सप्ताहभर येथे भागवत कथा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. त्यानंतर माघ पौर्णिमेला भळंदचा कार्यक्रम होऊन सलग 5 दिवस श्री मोहिनीराजांच्या उत्सवमूर्तीसमोर महाप्रसादाच्या पंगती बसल्या. सायंकाळच्या सुमारास झालेल्या महाप्रसाद पंगती कार्यक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यात्रा उत्सव काळात गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, उद्धव महाराज मंडलिक, आमदार शंकरराव गडाख, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांनी भेट देऊन उत्सव मूर्तीसह मोहिनीराजांचं दर्शन घेतलंय. गुरुवार 29 फेब्रुवारी रोजी यात्रेच्या मुख्य दिवशी मोहिनीराज मंगल कार्यालयामध्ये दुपारी उत्सव मूर्तीसमोर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सायंकाळी 6च्या सुमारास पाकशाळा येथे मानानुसार येथील न्यायाधीश महोदयांच्या हस्ते पालखीची पूजा करण्यात आली आणि पाकशाळा येथूनच उत्सवमूर्तीच्या पालखी मिरवणुकीला प्रारंभ झाला. बोल मोहिनीराज की जय असा जयघोष करत व गुलालाची उधळण करत पालखीचं श्री मोहिनीराजांच्या मंदिराकडे प्रस्थान झालं. टाळ मृदुंगाच्या सह सनई चौघड्यांचा गजर करत आलेल्या पालखी मिरवणुकीचं सुवासिनींनी औक्षण करून स्वागत केलेलं आहे. यावेळी झालेल्या उधळलेल्या रेवड्या झेलण्यासाठी व काला घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी यावेळी केली होती. देशपांडे गल्लीमध्ये घरोघरी कालाचं वाटप करण्यात आलंय. गुरुवारी रात्री पालखी ग्राम प्रदक्षिणेसाठी निघाली. यावेळी सुवासिनींनी पंचारती ओवाळून उत्सव मूर्तींचं औक्षण केलंय. यावेळी शिवकलेचे सादरीकरण युवतींनी केलेलं आहे. विविध संघटना व संस्थेच्या वतीनं नेवासा शहरातील चौका चौकात व ठिकठिकाणी स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव व पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच होमगार्ड समादेशक बाळासाहेब देवखळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस व होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.